आणल्या का काय शांताराम भाऊ म्हशी घ्यायला गेला होता ना तू काल, आणल्या का मग म्हशी? हो सरपंच साहेब आणल्या म्हणलं, पाच म्हशी आणल्या. त्या बी म्हणलं दुधाच्या म्हशी आणल्या म्हणलं पाची बी. अं, मला यायला म्हणलं गावाले दहा वाजले होते संध्याकाळचे. हो का शांताराम भाऊ, मग किती रुपयाचं झालं म्हणलं म्हशी पाच? आता काय सांगू म्हणलं देवलाल भाऊ, तीन लाख सत्तर हजार रुपयाच्या म्हशी झाल्या म्हणलं पाच. बघ आता शांताराम भाऊ चांगल्या म्हशी भेटल्या ना तुले तीन लाख सत्तर हजारात पाच म्हशी, हा तरी स्वस्त्या भेटल्या ना तुले. महाबीन कायच्या सस्त्या भेटल्या का? महाबीन नव्वद हजाराच्या तीन म्हशी झाल्या आणि त्या एक पन्नास हजाराची आणि एक सत्तर हजाराची म्हशी झाली ना, मग सस्त्याच म्हणून राहिला भाऊ तू, एवढ्या महाग म्हशी झाल्या तरी. अगं आता शांताराम भाऊ महाग तर होणारच आहे ना म्हशी, दूध देणाऱ्या म्हशी होईन त्या, मग महाग नाही होणार तर का आता? अबे लेका जबऱ्या, अजून म्हणलं म्हशी चरायला गेलाच नाही का तू? तू तर म्हणे नऊ वाजता जातो म्हणे म्हशी चरायला, मग काऊन एवढा गेला?
अगं आता शांताराम काका आता दिवसभर म्हणले तिकडे म्हणलं म्हशी चारत राहा लागन तर भूक नाही लागत का, म्हणून म्हणलं स्वयंपाक केला पहिलं, वांग्याची भाजी न पोळ्या न डब्बा बांधला आणि चाललो आता.
अबे लेका सकाळी जात झाले का म्हशी चराले, उन्हाळ्याचे दिवस होय ना, सकाळी जात जा सात वाजता ना बारा वाजता घेऊन येत जा म्हणलं म्हशी घरी.
हो म्हणलं शांताराम काका पहिला दिवस होय का नाही म्हशी चाराचा, तर आता म्हणलं उद्यापासून सात वाजता जात जाईन म्हणलं म्हशी चाराले ना बारा वाजता घेऊन येत जाईन म्हणलं घरी.
ठीक आहे म्हणलं, जा म्हणलं लवकर म्हशी म्हशी सोड म्हणलं त्या ना घेऊन जा म्हणलं चाराले, जा लवकर.
हो चाललो चाललो.
अबे का झबऱ्या कुठं चालला म्हटलं म्हशी चालायला का ढोरकी बंद का बे का?
अबे काय झुमरे मी डोरकीच माणूस आहे बा, आता मशीन आहे चालू तर काय जॉबवर जाऊ म्हणलं ऑफिसमध्ये, तू यासारखं थोडी आहे बा ट्रॅक्टर चालू तू लाईन पाटलाचा.
कोणाच्या म्हशी होय का झबऱ्या?
अबे ले काय झुमरे का झोपला आहे का बे? शांताराम काकानं काल म्हशी घेतला ले का पाच, त्या बी म्हणलं दुधाच्या म्हशी आहे म्हणलं.
काय गोष्ट करतो मला झबऱ्या, शांताराम बघायला म्हशी होय का या? अरे याची पिले कुठे मला म्हशीची पिले?
अबे ले काय झुमरे त्या म्हशीचे पिल्ली नेईन का मला चाराले, मावी एखाद्या वाघानं फागानं जर खाल्ले तर मग कोट्यामध्ये बांधून ठेवले मला द्यायले.
अबे का झबऱ्या बरोबर चालतो मला म्हशी, आपल्या वावराकडे मला वाघ सुटले वाघ, हा धावर कडे तुझ्या माग आता उठून बशी मला तिकडं बरोबर तो बरोबर बाजू.
अबे ले काय झुमरे तू मला ज्ञान नको देऊ, मी चारतो म्हणलं बरोबर म्हशी, हा तू म्हणलं ट्रॅक्टर चालव फक्त.
अबे का झबऱ्या मी सांगून आलोय तुले की बा वाघ सुटले तर बरोबर चालतो मला म्हशी.
हो म्हणलं झुमर मी चारतो म्हणलं म्हशी बरोबर, अं, रस्त्यामधून आलो का म्हणलं जाऊ द्या म्हणलं म्हशी जाऊ द्या, आलो का आलो का आलो का का शांताराम काका रस्त्याचे आलो का म्हणलं, अलग होणार बा रस्त्याचे अलग होणार म्हणलं शांताराम काका सरपंच साहेब, मायाबीन म्हैस म्हणलं शिंग फिंग खुपसून दिन बा तीन म्हणलं आपण आलो का म्हणलं म्हशीला जाऊ द्या.
हा, ठीक आहे म्हटलं ना, आपल्या वावराकडे म्हणलं तो चारा आहे का नाही धुऱ्या ना, तिकडे म्हणलं चारतो म्हणलं म्हशी, कोणाच्या वावरात का घालतो नको नाही तीन म्हणलं आपत.
शांताराम काका मी आत्ताच म्हशी चरवला आहे का, मा बी म्हणलं जमाना झाला म्हशी चरवला आहे तो, हा? तू काय मला ज्ञान देऊ राहिला, मी चारतो म्हणलं बरोबर.
ठीक आहे जबऱ्या बरोबर चालतो म्हणलं म्हशी, आपल्या वावराकडे म्हणलं वाघ सुटले आले का, हा म्हैस खाल्ली चला पण तुला नाही खाल्ल्या पाहिजे वाघानं.
शांताराम काका तू काय टेन्शन घेऊ राहिला, मी बरोबर चारतो म्हशी, आलो का म्हणलं साईड नवा.
अबे लेका मारत्या, तुले काय म्हणलं होतं या बांधावरती म्हणलं गोटे फेकतो म्हणलं होतं ना, तुले का मस्त बसला इथं आराम करत, काऊन गोटे कोण फेकू राहिलाय?
अहो बाबा भूक लागली आहे म्हणलं, सकाळपासून आलाय म्हणलं गोटेच फेकून आलाय मी बांधावरचे, माया बी भूक नाही लागली का?
अबे तुले का साडे नऊ वाजले ना, एवढ्या लवकर भूक लागते का? फेक म्हणलं गोटे फेक.
बाबा आता मायानं काही गोटे फेकणं होत नाही म्हणलं, मी थकून गेलो आहे, मला भूक लागली आहे आता. पहिले म्हणलं जेवण करतो, त्याच्यानंतर गोटे फेकत बसेन.
अबे ते का मारते, अजून म्हणलं तुझ्या मायनं भाकरीचा डब्बाच नाही आणला, कुठं जेवतो म्हणलं इथं?
अहो बाबा आणला म्हणलं आईनं भाकरीचा डब्बा, आता जेवण करून घेऊ म्हणलं आरामशीर, मग गोटे फेकू.
अहो मारतीची आई एवढा वेळ करता म्हणलं भाकरीचा डबा आणाले, हा किती वेळ झाला आता?
अहो तर बापा आता घरचे म्हणलं कामं नाही राहत का, सगळा सारवण झाडझूड फाडझूड ते भांडे भांडे घासणं म्हणलं स्वयंपाक करणं वेळ नाही होत का तुम्हाला? काय म्हणलं इथं गोटे फेकून राहिले तेवढंच आहे का म्हणलं तुमच्या मग काम? हा इथं म्हणलं आम्हाला बाहेरच्या जातील म्हणलं नाही करावं लागते काम.
हा ठीक आहे ठीक आहे, आण म्हणलं भाकर राहतो म्हणलं आम्ही, हा ना डबा आण. अबे कोणाच्या म्हशी म्हणलं या तिकडे आगला मग आम्ही एवढे म्हशी इकडे आणले का बे?
बाबा या शांताराम काकाच्या म्हशी म्हणलं काल आणल्या का शांताराम काकाने विकत त्या म्हशी म्हणलं या.
अबे तुला का मारत्या, शांताराम भाऊच्या म्हशी असो का सरपंच साहेबाच्या म्हशी असो, आपल्याला काय करायचं आहे? मग वावरात घाला का म्हणलं म्हशी? हो लेका बोट्या कोणत्या होय बे म्हशी आणल्या इकडं? अबे लेका झबऱ्या का होय म्हणलं हे कायचे नाटक म्हणलं तुमचे, म्हशी वावरात घालवायला लागले का? इकडे म्हणलं भुईमुंग पेरली आहे मी ना, हा तिकडे नाही म्हणलं म्हशी.
आता तुळशीराम आप्पा इथं काय म्हणलं तू आला काहीच तर नाही ना, बांधच म्हणलं पेटो पाटा हे गोटे तू उचलला चालू आहे. म्हशी गेलात काय झालं म्हणलं, काय खाल्लं तू आलं, माल खाल्ला काय?
अबे लेका जबऱ्या माया स्वरात म्हशी आणतो म्हणलं आणि माया सांग म्हणलं टराबाजी करू लागा बी तू, हा ने म्हणलं तिकडं म्हशी.
का तुळशीराम आप्पा मी तिकडून म्हणलं म्हशी चारत चारत आलो आलो तर घुसल्या म्हणलं तुझ्या वावरात, आता माईवाली काय गलती आहे?
अबे का जबऱ्या घेऊन जाणार बे, घेऊन जाणार काय म्हणलं इथं भांडण करू आलाय, घेऊन जा म्हणलं तिकडं, तिकडं नाही म्हणलं चारत.
अबे काय मारते आता म्हशी म्हणलं चारत चारत आलो तर इकडे घुसून गेल्या म्हणलं तुझ्या वावरात, आता चाललोच म्हणलं समोर.
त्याला का जबऱ्या नेणं म्हणलं समोर नेणं, वावरामध्ये चालतं का बी लोकांच्या, ने म्हणलं समोर.
हो, नेतो नेतो, हे हर हर म्हैस म्हैस हर हर.
अबे का झालं बाबा, मारणं म्हणलं फवारा, एवढ्या लवकर थकला गेले का फवारा मारून? मारणं तुला भाऊ आठ वाजेपासून मारू आला ना बाबा भुईमुंगले फवारा, मामी ताण नाही लागत का माणसाले? पाणी आणणं म्हणलं प्याले. अबे लेका बाबा दोन घंटे झाले नाही म्हणलं भुईमुंगले फवारणी मारू आलाय तू, एवढं लवकर लेका ताण लागली का बी तुले? शिवलाल भाऊ तू मारून पाय बरं एखादी घंटा फवारणी, मग कसं वाटते तर पाय बरं. ठीक आहे म्हणलं बाबा, पाचतो म्हणलं पाणी. भूषण तू एक काम कर, त्या हिरीवर जा म्हणलं, हे बाल्टीवर म्हणलं पाणी आणून घे, जा लवकर.
हा ठीक आहे ठीक आहे.
अबे म्हैस कोणाची होय म्हणलं, हे भुईमुंग मध्ये म्हैस घुसलेली का? मामी दिसत नाही का बे? शिवलाल भाऊ हाकला ते म्हैस तुझ्या भुईमुंग मध्ये घुसली ना बा, काही नाही भुईमुंग. अबे म्हैसवाल्या कोणाची म्हैस होय म्हणलं, हाकललं लेका मालामध्ये घुसून देऊ राहिला का बे म्हैस? तिकडं चारणार लेका, त्या माय बी कोणाची म्हैस होय रे?
का झालं का शिवलाल भाऊ?
लेका टकल्या तोंडाच्या तूच म्हणून राहिला का झाला म्हणून माया भुईमुंग मध्ये म्हणलं हे म्हैस घुसली लेका, कोणाची होय?
शांताराम काकाची म्हैस होय म्हणले, हे म्हणलं चारत चारत आणलं म्हणलं म्हशी तिकडून तर घुसली म्हणलं तुझ्या भुईमुंग मध्ये, न्यूज आला होता नेतो नेतो.
अबे नेणं लेका भामटे तोंडाच्या, इथं उभा आहे का बे? नेणं म्हैस हाकल ना ते.
शिवलाल भाऊ शिवानक देऊ म्हणलं, नेतो म्हणलं म्हैस. हा चांगल्या याच्यानं बोल म्हणलं.
अबे लेका कतरल्या तोंडाच्या पोट्टे लेका भामटे लेका जबरे, तूच लेका म्हैस घालतं माया भुईमुंग मध्ये ना तूच म्हणलं लेका चांगला बोल दाखवा तुले आता.
शिवलाल भाऊ चांगला बोल म्हणलं, नाही तर दिन म्हणलं कानाच्या खालता तर झोपूनच दिन म्हणलं इथं भुईमुंग मध्ये.
अबे लेका बाजारल्या तोंडाच्या एकटाच आहे म्हणलं तू, असा कुसली म्हणलं या भुईमुंग मध्ये तर दाबूनच दिले का खाली.
ये बरं लेका शिवल्या तू, हा ये बरं समोर, ये बरं, असं का दाबतो तर पाहतो, ये बरं समोर.
हा माय बिन दाखवू का लेका तुले आता? मायाच वावरात येऊन मायाच भुईमुंग मध्ये म्हैस घालतं आणि मलाच लेका अं, ये म्हणतो लेका समोर. अन थांब बरं तू आता लेडे.
अरे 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 बाप्पा बाप्पा डोकसं फोडलं रे लेड्या आता शिवल्या तू, आता तुला दाखवतो लेका तळीवर डोकसं फोडतो मी आता, थांब थांब.
अरे बापरे आहा अबे लेका जबरे अबे सोड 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 सोड, अरे माझे डोकं फोडलं बे तू ना, सोड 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 सोड.
आता दाखवू का तुले सोड? हा मायावाला डोकसं फोडायच्या बाबतीत नाही वाटा का तुला लेड्या? हा माया बी दाखवले का तुझ्या भुईमुंग मध्ये म्हशीने किती खाल्लं बिले का भुईमुंग? हा साला थांब, तुला सोडतच नाही आता.
अरे बापरे गांडीच्या कुल्यावरच मारले रे बाबा, एक कुला म्हणलं मनकाच तोडला रे बाबा पोट्ट्यानं. अबे लेका सोड बे लेका जबऱ्या सोड सोड.
ए तुझ्या गांडीचा कुलाच तोडतो का आता? आता तू नाही सोड, तुला हाकताच नाही येणार का सकाळी. तू दररोज म्हणशील का झबऱ्यासोबत मस्ती केली बरं नाही झालं, तुझ्या गाडीचा कुलाच तोडतो का आता, थांब.
अबे सोड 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 दे बे लेका जबऱ्या, लय लागलं मला शिवलाल बोले, सोडून दे सोडून दे.
बबन भाऊ तू जर जास्त मस्ती करशील तर तुला दाबतो म्हणलं. हा? तू इथून पळून जा म्हणलं, लवकर पळून जा.
अबे सोड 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 सोड.
आता कसा पायाला बेले का शिवले गांडीले पाय पुरवत मग आम्ही भुईमुग मध्ये म्हैस आली, हा मला शिवा देतो का दाखवू का तुले आता टटक पायाला आले का?
अबे लेका जबऱ्या तू लय मारले का शिवलाल बोले, हा लय लका त्याचं डोकं बोकसं फोडून टाकलं, त्याच्या गांडीवर बी लात मारली तू लयच लागलं बे त्याले.
बबन भाऊ तू बी जास्त मस्ती करू नको म्हणलं, तू जर जास्त मस्ती करशील तर त्याच्यासारख्या गांडीवर म्हणलं तुले लाता बसन, म्हणून म्हणतो चुपचाप चालली जा इथून.
काय म्हणलं जबऱ्या मी काही मस्ती नाही करत बा तुझ्यासोबत, मी म्हणलं एवढं सांगू राहिलो आहे का बा शिवलाल भाऊच्या गांडीवर म्हणलं तू दोन तीन लाता मारले का नाही, त्याची गांड लचकून गेली आहे, त्याला हाकताच नाही उद्या.
आता मी काय करू म्हणलं, संग मस्तीच काय गेली त्यांना खाजवलेच नाही पाहिजे होती ना. आता हे म्हैस म्हणलं गलती नाही येऊन गेली बाबा त्याच्या भुईमुंगमध्ये, आता त्याच्या म्हशीची कोणती गलती नाही, माझी गलती नाही येऊन गेली. आता मी नेत होतो म्हशीले, हा त्यानं मला एक शिवा घाल दिल्या टकला झबऱ्यामध्ये, आता कसं वाटलं मला?
हो म्हणलं जबऱ्या हे गलती म्हणलं शिवलाल भाऊचीच झाली. हा शिवलाल भाऊ तुला प्रेमान म्हणायला पाहिजे होतं, जबऱ्या बा म्हैस आली आहे ते घेऊन जा बा हाकलत नाही बा, शिवलाल भाऊ बी आहे दिमागात फेरलं साहेब.
हेच तर बाबन भाऊ, हा शिवला भाऊ ना मला प्रेमानं म्हणायला नाही पाहिजे होतं का झबऱ्या बाबा म्हैस घुसल्या बा माया भुईमुंगमध्ये घेऊन जा बा हाकलत, मी चुपचाप नाही असती मला हाकलत म्हैस, मला शिवाय देऊ राहिला तुला का आता?
जाऊ दे म्हणलं जबऱ्या आता तू वाला डोकं फुटलं आणि त्याचंही डोकं फुटलं म्हणलं आता जा म्हणलं तुम्ही घरी जा, तोही गेला म्हणलं पळत आता घरी.
बबन भाऊ माऊली काही टेन्शन घेऊ नको तू, मला काही होत नाही, पण त्याला म्हणलं घरी जाऊन बी ठोकायचं आहे मला आज. हा आता त्याला सोडतच नाही, घरी जाऊन मला त्याला चंतो चांगला.
हा बा आता जबऱ्या तुम्हाला काय करायचं काय नाही तर मायवाली भुईमुंगमध्ये बा फवारणी मारून झाली, मी चाललो म्हणलं आता घरी.
जा म्हणलं बबन भाऊ लवकर घरी जा तू, त्या शिवलाले सांगून दे का अजून म्हणलं झबऱ्या भाऊ ठोकणार आहे म्हणून तुले, हा त्याला घरीच नाही राहू देत आज मी.
ठीक आहे बा चाललो चाललो मी.